आकाशातला तो तेजस्वी गोल, कार्तिक पौर्णिमेचा चंद्र, वर्षातला कदाचित सगळ्यात सुंदर आणि प्रखर चंद्र, याच्याकडे पाहिलं की मनात आपोआप एक शांतता, एक ऊर्जा जाणवते, नाही का? आपण महादेवाने त्रिपुराचा वध कसा केला, त्रिपुरारी पौर्णिमा का साजरी केली जाते, त्याचे महत्त्व काय आणि पूजा कशी करायची याबद्दल संपूर्ण माहिती पाहिली आहे. त्यामुळे आता आपण तीच गोष्ट रिपीट न करता देव दिवाळीची एक नवी बाजू जाणून घेणार आहोत. जर या देव दिवाळीचा पर्सनली तुमच्याशी कसा संबंध आहे हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि तुम्ही आधीचा व्हिडिओ पाहिला नसेल तर आधी वर डाव्या कोपऱ्यात दिसणारा व्हिडिओ पहा, त्यात तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. आणि मग हा व्हिडिओ पाहिला तर तुमच्यासाठी जास्त उपयोगी ठरेल. नमस्कार मंडळी, Pranita's Vishwaमध्ये तुमचं स्वागतच आहे. आज आपण देव दिवाळीची फक्त कथा नाही तर त्यामागचं तत्वज्ञान आणि विज्ञान समजून घेणार आहोत. आज आपण आपल्या आत दडलेल्या त्रिपुराला जाग करणार आहोत. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी चंद्र पृथ्वीच्या जास्त जवळ असतो. चंद्राचा प्रभाव आपल्या मनावर आणि शरीरातील पाण्यावर सर्वाधिक असतो असं विज्ञानही सांगतं. या दिवशी निसर्गातली ऊर्जा तिच्या सर्व उच्च शिखरावर असते. ही रात्र ध्यान, साधना आणि स्वतःला ओळखण्यासाठी वर्षातील सर्वोत्तम रात्र मानली जाते. या काळात चंद्र कृतिका नक्षत्राच्या जवळून प्रवास करतो. कृतिका नक्षत्र हे अग्नीचं, ऊर्जेचं आणि शुद्धीकरणाचं प्रतीक आहे. म्हणजे काय, तर निसर्ग स्वतःच आपल्याला सांगतोय की ही वेळ तुमच्या आतल्या नकारात्मकतेला जाळून शुद्ध होण्याची वेळ आहे. म्हणून हा दिवस फक्त दिवे लावण्यापुरता नाही तर आपल्या आतली ऊर्जा जागृत करण्याचा दिवस आहे. आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. सोन्याची, चांदीची आणि लोह्याची तीन शहरं अर्थात ते उन्मत्त राक्षस. ते राक्षस खरंच बाहेर होते का, की ते आजही आपल्या आत, तुमच्या माझ्या मनात जिवंत आहेत? संत आणि तत्वज्ञ सांगतात की ती तीन शहरं म्हणजे दुसरं तिसरं काही नसून आपल्या अस्तित्वाचेच तीन स्तर आहेत जे आपल्याला बांधून ठेवतात. पहिलं म्हणजे लोहाचं शहर. हे खरं तर आपलं स्थूल शरीर आणि त्याच्याशी जोडलेला आळस, मोह आणि तामसिक वृत्ती. आज नको उद्या करू, हे खायला हवं, ते प्यायला हवं, शरीराच्या या गुलामगिरीत आपण स्वतःलाच बांधून घेतो. हे आहे आपलं पहिलं बंधन. दुसरं म्हणजे चांदीचं शहर. हे आहे आपलं चंचल मन, ज्यात अहंकार, ईर्ष्या, क्रोध आणि अतृप्त इच्छेंचं महाल उभे होतात.
माझंच खरं, त्यांच्याकडे जे आहे ते माझ्याकडे का नाही, मला अजून हवंय, ह्या विचारांच्या कोलाहलात आपण हरवूनच जातो. हे आहे आपलं दुसरं मायावी बंधन. तिसरं म्हणजे सोन्याचं शहर. हे सगळ्यात धोकादायक शहर आहे. हे आहे आपल्या बुद्धीचा आणि ज्ञानाचा अहंकार. मी किती हुशार, मला सगळंच येतं, हा ज्ञानाचा अभिमान आपल्याला सत्यापासून दूर नेतो. सोन्याचं असूनही ते बंधनच आहे. हे तीन पूर जोपर्यंत आपल्या आत आहेत तोपर्यंत आपण सगळेच त्रिपुरासूर आहोत. मग या आतल्या राक्षसाला संपवणार तरी कसं बरं? तुमच्या माझ्या आतला महादेव कोण? तो महादेव म्हणजे दुसरं कोणीही नाही, तर तुमची माझी जाणीव आहे. तुमची सारासार विचार करण्याची शक्ती, तुमचं आत्मत्व. जेव्हा तुम्ही शांत बसून स्वतःच्या विचारांकडे, भावनांकडे त्रयस्थपणे पाहता तेव्हा तुम्ही तुमच्या आतल्या महादेवाला जाग करत असता आणि तो एक बाण म्हणजे तुमची एकाग्रता आहे. जेव्हा तुम्ही शरीराची लालसा, मनाची चंचलता आणि बुद्धीचा अहंकार या तिन्ही गोष्टींच्या पलीकडे जाऊन तुमचं सगळं लक्ष, सगळी ऊर्जा एकाच ध्येयावर लावता, मग ते ध्येय कोणतेही असो, तेव्हा तुम्ही तो एक बाण साधलेलाच असतो बघा. तो बाण तुमच्या आतल्या तिन्ही शहरांचा एका क्षणात भेद करतो आणि तुम्हाला त्या बंधनातून मुक्त करतो. तर मित्रांनो, या वर्षी जेव्हा तुम्ही त्रिपुरारी पौर्णिमेला एखादा दिवा लावाल तेव्हा फक्त बाहेरचा अंधार दूर न करण्याचा विचार करू नका. तो दिवा लावताना स्वतःला सांगा की मी माझ्या आळसाच्या किंवा लोहाच्या शहराला जाळण्यासाठी हा दिवा लावत आहे. मी माझ्या अहंकाराच्या किंवा चांदीच्या शहराला भेदण्यासाठी हा दिवा लावत आहे. मी माझ्या गर्वाचं सोनं वितळवण्यासाठी हा दिवा लावत आहे. जेव्हा तुमच्या आतला हा त्रिपुरासूर तुमच्या जाणीवेच्या महादेवाने मारला जाईल ना, आणि तुमच्या आत एकाग्रतेचा, ज्ञानाचा आणि शांततेचा प्रकाश पसरेल, ती असेल तुमची आणि माझी खरी देव दिवाळी. त्रिपुरासुराची ती गोष्ट तुम्हाला माहीतच होती, पण त्यामागचं हे रहस्य आज तुम्हाला कसं वाटलं? या त्रिपुरारी पौर्णिमेला तुम्ही तुमच्या आतल्या कोणत्या असुरावर विजय मिळवण्याचा संकल्प करणार आहात? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसंच कंटेंट तयार करण्यासाठी आम्हाला आणि आमच्या टीमला खूप कष्ट करावे लागतात, त्यामुळेच तुम्हाला कंटेंट आवडला तर तो जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला असेच चांगले व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन देत राहा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एखाद्या स्वतःमधील चांगल्या बाजूला उजाळा देणाऱ्या नव्या स्टोरी सोबत. तोपर्यंत हसत राहा आणि स्वतःमधील असुरावर विजय मिळवत राहा. धन्यवाद.